संपूर्ण राज्याचे satara loksabha मतदारसंघाकडे लक्ष लागून राहिलेलं आहे. या मतदारसंघातील उमेदवार अखेर महाविकास आघाडीने ठरवला आहे. sharad pawar यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून Shashikant Shinde यांना येथून लोकसभेचे तिकीट दिलं आहे. Shashikant Shinde हे सोमवारी पंधरा एप्रिलला लोकसभेसाठी उमेदवारी अर्ज दाखल करणार आहेत. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातील आघाडीचे नेते उपस्थित राहतील अशी शक्यता वर्तवली जात आहे. साताऱ्यामध्ये Shashikant Shinde यांच्या प्रचारासाठी कार्यकर्ते आणि नेते कामाला लागणार आहेत. मागील वेळी येथून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून श्रीनिवास पाटील हे खासदार म्हणून निवडून आले होते. udyanraje bhosale यांनी येथून निवडणूक जिंकून आल्यानंतर राजीनामा दिला होता आणि त्यानंतर परत निवडणूक झाल्यावर श्रीनिवास पाटील यांच्याकडून udyanraje bhosale यांना हार पत्करावी लागली होती. Shashikant Shinde यांनी जावळी आणि कोरेगाव या दोन विधानसभा मतदारसंघांचे नेतृत्व केले आहे. त्यांचा जनसंपर्क मोठा असून त्यांच्याकडे कार्यकर्त्यांची मोठी फळी आहे. गेल्या लोकसभेच्या वेळी राष्ट्रवादीच्या तिकिटावर निवडून आलेल्या उदयनराजेंनी चारच महिन्यात राजीनामा दिला आणि भाजपमध्ये प्रवेश केला होता. त्यानंतर झालेल्या पोटनिवडणुकीत साताऱ्यातील मतदारांनी उदयनराजेंच्या भूमिकेला मान्यता न देता राष्ट्रवादीच्या श्रीनिवास पाटलांना पसंती दिली होती. आता मात्र sharad पवारांनी आपला हुकमी एक्का त्यांच्या विरोधात उभा केला आहे. त्यामुळे उदयनराजेंच्या समोर तगडं आव्हान उभं राहिलं आहे. तसेच सातारा राष्ट्रवादीच्या sharad pawar गटाचा बालेकिल्ला राहिला आहे. पक्षाच्या स्थापनेपासून satara loksabha निवडणुकीत राष्ट्रवादीचा उमेदवार सातत्याने निवडून येत आहे. आता यंदाच्या निवडणुकीतही राष्ट्रवादीच्या sharad pawar गटाचा हुकमी एक्का बाजी मारणार का हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. तर अशाच नवनवीन घडामोडींसाठी आमच्या Ek Number चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.